नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
आणि सगळ्या संघटनेचे प्रमुख महंत, साधू संत आणि सगळेच आंदोलन करते, उपोषण करते यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये banjara समाजाची एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मीटिंग या ठिकाणी झाली आणि संपूर्ण समाजाच्या वतीने तात्पुरता का होईना एक मी devendrafadanvis साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला आश्वासित केलंय की एस टी आरक्षणासाठी एक समिती ते नेमणार आहे आणि येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये समितीचा रिपोर्ट अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय ते घेतील. तुर्तास ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की पहिल्याच मीटिंगमध्ये त्यांनी आमच्या समाजाच्या भावना समजून त्वरित समिती नेमण्याची घोषणा त्यांनी केली आणि समाजाचे इतरही जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, बोगस घुसखोरीचा जो विषय आहे त्या संदर्भात देखील त्यांनी आश्वस्त केलंय. सोबतच कर्नाटकच्या धर्तीवर तांडा डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन सोबतच आणखीनही काही आपल्या समाजाचे जे काही विविध प्रश्न होते त्या संदर्भात सकारात्मक त्यांनी निर्णय घेतलाय. समाजाच्या वतीने या सरकारचं मी अभिनंदन करतो. विशेष करून devendrafadanvis साहेब आणि मुख्य उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि त्यांची सगळी टीम, त्यांना मी अभिनंदन करतो. आणि समाज निश्चितच आता काही दिवसापुरता का होईना, रिझल्ट लागेपुरता का होईना, आपण आता शांत राहून पुढे वाट बघूया आणि सकारात्मक अपेक्षा ठेवूया.
sevalalmaharaj.